हो, धीरजचे वडील आमच्या समोरचे जरा आता सरका आता.
आखाड्यातले आखाड्यातले सर्व माजी वस्ताद आपण फिरत राहायचंय मागच्या.
शेवटच्या चार कुस्त्या राहिल्या, सगळ्यांनी आता बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या आता. पंच म्हणून सुनील फाळके, पिंटू फाळके, एकेकाळचे महान मल्ल, दोन हजार एक सालचे महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड यांच्याबरोबर लढलेले अनेक मोठ्या पैलवानावर टक्कर दिलेले आहे. कल्लाप्पा शिरोळे सारखा पैलवान यांच्यावरही लढलेले असे हे पिंटू फाळके.
शौर्य मानेनं कब्जा घेतला निखिलचा.
शिवराज तेली संकेत माने आहे का? एक नंबरच्या कुस्तीला मानाची गदा आहे, एक नंबरच्या कुस्तीला. श्रीकांत पवार साहेब टॉप गिअरचे मालक त्यांच्या वतीने आणि हो पंचांचा.